जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की हल्ली जगण्यापेक्षा दिखावा जास्त झाला आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की खुश राहण्यासाठी जास्त खर्च लागत नाही, तर आपण खुश आहोत हे इतरांना, हे लोकांना दाखवण्यासाठी मात्र जास्त खर्च लागतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की एखाद्या मुलाच्या मित्राकडे ॲपलचा फोन असतो, मग त्या मुलालाही वाटतं की आपल्याकडेही ॲपलचा फोन असावा, त्याच्याकडे किती भारी मोबाईल आहे, एक लाखाचा मोबाईल आहे आणि माझ्याकडे मात्र साधा पाच दहा हजाराचाच मोबाईल आहे. त्यावेळेस तोही मुलगा आपल्या वडिलांकडे जातो आणि वडिलांना हट्ट करतो की नाही, माझ्या मित्राकडे एक लाखाचा ॲपलचा फोन आहे आणि मलाही तुम्ही तो ॲपलचा फोन उद्याच्या उद्या घेऊन द्यायचा. पण आजकालचे मुलं हे विचार करत नाहीत की एक लाख रुपये मिळवण्यासाठी जवळजवळ वर्षाचा किंवा दोन वर्षाचा कालावधी लागतो. पण त्या मुलाला वाटतं की ते पैसे मात्र पैसे मात्र झाडालाच लागले आहेत असं प्रत्येक मुलाला वाटतं, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्या परिस्थिती बघून आपण आपल्या आयुष्यामध्ये निर्णय घेतले पाहिजेत. आपली परिस्थिती बदलली नाही तर आपण मनस्थिती तर आपली बदलली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, म्हणले समर्थ, आजकाल मुलं दहावी बारावी झालं की लगेचच म्हणतात की मला ॲपलचा फोन द्या, हा फोन द्या, तो फोन द्या. पण त्या फोनचे पैसे किती असतात म्हणले समर्थ. ज्यावेळेस तो मुलगा एक वर्ष दोन वर्ष कष्ट करतो, पैसा मिळवतो, त्यावेळेस तो ॲपलचा फोन घेणार नाही, कारण त्याला त्या कष्टाची जाणीव झालेली असते. पैसा मिळवण्यासाठी किती दुःख, किती वेदना, मालकाच्या मालकाचे बोलणं खाल्लेले असतात. त्यावेळेस तो मुलगा म्हणतो की नाही, एवढ्या कष्टाने पैसे मिळवले, एक मिनिटात मी ते मोबाईल घेण्यासाठी खर्च करणार नाही, असा तो मुलगा व्यक्त विचार करतो. पण आपल्या वडिलांचे पैसे जाताना मात्र त्याला वाईट वाटत नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपली परिस्थिती बघून आपण आपण मागणी केली पाहिजे म्हणले समर्थ. बघा, म्हणले समर्थ, साध्या फोनमध्ये सुद्धा बोलता येतं, व्हिडिओ कॉल करता येतात, प्रत्येक ॲप घेता येतं, फक्त थोडंफार फंक्शनमध्ये बदल असतील एवढंच म्हणले समर्थ. त्याच्यात आणि ह्याच्यात काय बदल आहे, थोडंफार चेंजेस असतील म्हणले समर्थ. पण मुलांना वाटतं नाही ती ब्रँडेड वस्तू आहे. पण समर्थ म्हणतात की ब्रँडेड वस्तू बघण्यापेक्षा आपला स्वभाव ब्रँडेड ठेवा, आपलं बोलणं ब्रँडेड ठेवा, आपलं सत्कर्म ब्रँडेड ठेवा, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. पण आपल्याला वस्तू ब्रँडेड हव्या असतात. आपलं बोलणं कसलं तरी असलं तरी चालतं, पण वस्तू मात्र ब्रँडेड पाहिजे, राहणीमान उत्तम पाहिजे, गाडी एक लाखाची पाहिजे, मोबाईल एक लाखाचा पाहिजे, हवं ती वस्तू पाहिजे. पण कष्ट करण्यासाठी मात्र त्याला किती वेदना आणि दुःख होतात हे मात्र त्या मुलाला जाणीव नसते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात म्हणूनच समर्थ म्हणतात की अंथरूण बघून आपण पाय पसरले पाहिजे. आपल्याला वाटतं शेजारच्याकडे गाडी आहे, आपल्याकडेही असावी, शेजारच्याकडे बंगला आहे, आपल्याकडेही असावा, पण आपल्या परिस्थितीनुसार आपण ती घेतली पाहिजे. समजा ॲपलच्या फोनसाठी वडिलांनी जर लोन काढलं तर ते लोनचे हप्ते वेगळे, ते कर्ज कर्जाचा हप्ता वेगळं, पुन्हा व्याज येते ते वेगळं. मग हे एवढं एवढं सगळं करून आपल्याला काय प्राप्त होतं म्हटले समर्थ. मग साध्या फोनमध्येही बोलताच येतं ना म्हटले समर्थ. घेऊन अशातला भाग नाही. ज्यांची परिस्थिती आहे उत्तम आहे त्यांनी घ्या म्हटले समर्थ, पण ज्यांची परिस्थितीच नाही त्यांनी कोणत्याही प्रकारचा हट्टहास करू नका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये मीनाक्षी नावाची मुलगी होती आणि तिचं लग्न ठरलं होतं. मग सर्व काही लग्नाची तारीख वगैरे ठरली, साखरपुड्याची तारीख ठरली आणि मग मात्र सर्व काही पाहुणे मंडळी घरी आले. साखरपुड्याला तिची आत्या पण घरी आली. मग सर्व काही साखरपुड्याचा वगैरे सर्व काही कार्यक्रम झाला. झाल्यानंतर आत्या आणि <clears throat> ती मीनाक्षी एका रूममध्ये बोलत बसल्या. मीनाक्षी सर्व काही आपल्या इच्छा सांगू लागली की आत्या, लग्न आणि घर हे आयुष्यामध्ये एकदाच होतं ग, त्यामुळे लग्न मी एवढ्या थाटामाटात करणार, एवढ्या थाटामाटात करणार आहे की अख्ख्या जगामध्ये कोणाचं झालं नाही एवढ्या थाटामाटात मी लग्न करणार आहे. शालू मी जवळजवळ सत्तर हजारचा घेणार आहे. हॉल मस्तपैकी मोठा बुकिंग करणार आहे. सर्व काही जेवणामध्ये ज्यांना कुठला पदार्थ हवा आहे तो मेनू ठेवणार आहे. सर्व काही फोटोग्राफर, व्हिडिओ शूटिंग सर्व काही छान मी आणणार आहे आणि भरपूर खर्च करणार आहे. भले माझ्या पप्पांना लोन जरी काढावं लागलं तरी काही हरकत नाही. त्यावेळेस आत्याला मात्र डोळ्यात पाणी आलं. मग ती मीनाक्षी म्हणू लागली, अगं आत्या तू तू रडत का आहेस? त्यावेळेस ती आत्या म्हणाली, अगं मीनाक्षी, तू म्हणत आहेस की एवढं मोठ्याने लग्न करायचं. माझ्या दादाची मला पूर्वीची परिस्थिती आठवली गं. आमची परिस्थिती फार नाजूक होती गं. आम्ही पत्र्याच्या दोन रूममध्ये आम्ही राहत होतो. आमचे वडील शेती करत होते, राब राब राबत होते. आम्हाला एक एक वेळेस एक एक टाईमचं जेवणही मिळत नव्हतं. आणि मग मात्र माझ्या दादाने खूप कष्ट सहन केलं. पार्ट टाईम जॉब करून त्याने एज्युकेशन पूर्ण केलं आणि नंतरही तो सरकारी परीक्षा देऊ लागला. एका ठिकाणी तो हाफडे नोकरी करू लागला आणि राहिलेले चार पाच तासात तो अभ्यास करू लागला. आणि असं करूनही त्याला आयुष्यामध्ये सुख प्राप्त झालं नाही. त्याने बऱ्याच वेळा एक्झाम दिल्या आणि प्रत्येक एक्झाममध्ये तो फेल गेला. तरीही त्याने जिद्द सोडली नाही, चिकाटी सोडली नाही, आपला विश्वास सोडला नाही. नाही, मी परत प्रय परत प्रयत्न करणार, मला जोपर्यंत यश येत नाही तोपर्यंत मी प्रयत्न केला करणार. जवळजवळ पाच परीक्षेमध्ये तो फेल झाला, नापास झाला. पण सहाव्या परीक्षेमध्ये त्याने एवढा अभ्यास केला उत्तमाचा की सहाव्या परीक्षेमध्ये देवाला सुद्धा त्याला यश द्यावंच लागलं. आणि मग मात्र तो त्या सरकारी परीक्षेत पास झाला आणि सरकारी बँकेमध्ये त्याला मॅनेजर पोस्ट म्हणून जॉबही मिळाला. आणि त्यानंतर मात्र आमची परिस्थिती हळूहळू हळू सुधारू लागली. आणि माझंही परिस्थिती नसल्यामुळे माझंही माझ्या वडिलांनी लवकर लग्न केलं. का तर दादानी त्याच पैशामध्ये त्याचं शिक्षण पूर्ण व्हावं, आणि त्यालाही उत्तमाची नोकरी लागावी म्हणून माझंही लग्न लवकर करण्यात आलं. मलाही भरपूर इच्छा होती की भरपूर शिक्षण करावं, नोकरीला लागावं, अनेक स्वप्न माझी होती. पण मी माझ्या दादासाठी सर्व काही गोष्टीचा त्याग केला आणि वडिलांनी ज्या मुलासोबत माझं लग्न ठरवलं त्याबरोबर मी लग्न करून संसार करू लागले. आणि बघ म्हणले, हा जो तुला बंगला दिसतोय, ही जी गाडी दिसते, ते सहजासहजी प्राप्त झालं नाही गं. त्यासाठी जवळजवळ पंचवीस वर्षाचा कालावधी माझ्या दादाला द्यावा लागला गं. माझ्या दादांनी त्रास सहन केला, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र केली, कधी तो झोपला नाही, कष्ट करत बसला. लाईट नव्हत्या तर तो कंदील लावून अभ्यास करत होता, मेणबत्ती लावून अभ्यास करत होता आणि तो परीक्षेत पास झाला होता. आज हे दिवस तुला लगेचच बघायला मिळाले नाहीत, त्यासाठी त्याने पंचवीस तीस वर्षाचा त्याग केलेला आहे आणि तो मात्र एका क्षणामध्ये घालवायला बसले आहेस. अगं मान्य आहे, लग्न हे ब्रँडेड करायचं आहे, लोकांनी कौतुक करायचं आहे, लोक काय येतील ग, कौतुक करतील ग, जेवण करतील, पण नंतर मात्र जेवणामध्ये काहीतरी खोट काढतीलच. आमटीत मीठ नव्हतं, भाजीत तिखट नव्हतं, असं काही ना काहीतरी बोलणारच ग. लोकांनी देवाला सोडलं नाही, आपण तर मनुष्य आहोत. मग लोकांना किती जरी उत्तमाचं केलं तरी ते नावच ठेवणार आणि उद्या काय विसरूनही जातील. मग तुझ्या बाबांनी आयुष्यभर एवढं कष्ट केलं आणि नंतरही लोन काढून त्यांनी कर्ज आणि व्याजच फेडत बसायचं ग का गं? म्हातारपण त्यांचं सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जावं असं तुला वाटत नाही का गं? आज तू वयाची सव्वीस वर्ष गाठली आहेस, तू उगाचच मोठी झाली नाही. तुलाही लहानाचं मोठं करताना त्यांना त्रास झाला, वेदना झाला, दुःख झालं, तरीही त्यांनी सर्व काही त्रास, वेदना, दुःख सहन करून तुला लहानाचं मोठं केलं. माझ्या दादाची हीच इच्छा होती की माझं आयुष्य हे दुःखात गेलं, त्रासात गेलं, वेदनेत गेलं, तसं माझ्या मुलांचं आयुष्य दुःखात, त्रासात आणि वेदनात जाऊ नये असं माझ्या दादाला वाटत होतं. आणि म्हणूनच तुमच्या दोघांना कोणत्याही गोष्टीची कमतरता माझ्या दादाने केली नाही. आणि आज मात्र तो म्हणत आहे की लग्न ब्रँडेड करायचं आहे. त्यावेळेस मात्र मीनाक्षीची आत्या म्हणाली, लग्न ब्रँडेड करण्यापेक्षा तुझा संसार ब्रँडेड कर, तुझं स्वभाव ब्रँडेड ठेव, तुझं सत्कर्म ब्रँडेड ठेव, तुझे कर्म ब्रँडेड ठेव, बघ तुला ईश्वर कधीही कशा कशाचीही गोष्टीची कमतरता पडू देणार नाही. त्यावेळेस मात्र मीनाक्षीचे डोळे खडकन उघडले आणि ती म्हणाली, आत्या मला क्षमा कर, मला या गोष्टीची जाणीव नव्हती आणि आज तू माझे डोळे उघडलेस. आता मी साध्या पद्धतीने आणि एखाद्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन साध्या आणि सोप्या पद्धतीने लग्न करणार आणि साधा शालू घेणार. भले मी सत्तर हजारचा शालू घेतला तर पुन्हा काय मी वापरणार आहे का? ते सत्तर हजार उगाच वाया जाणार ना. आणि मग मात्र मीनाक्षीला कळालं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की ब्रँडेड लग्न करण्यापेक्षा संसार ब्रँडेड करा, कर्म ब्रँडेड ठेवा, बोलणं ब्रँडेड ठेवा, आपलं आपलं जे काही उत्तमाचं बोलणं आहे ते ब्रँडेड ठेवा, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. पण आपल्याला वाटतं की सगळं काही ब्रँडेड असावं, पण मनुष्याचा स्वभाव मात्र ब्रँडेड नसतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आजकालचे मुलं लग्न झालं की जरा काही पटलं नाही की एक दोन वर्षांनी डिवोर्स घेतात. त्यांना वाटतं की दुसरं चांगलं भेटेल, पण दुसरंही पहिल्यापेक्षा हार्ड भेटतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. पहिलं जे असतं तेच मग ॲडजस्ट करून आणि समजूतदारीने आपण तिथे राहिलं पाहिजे. आपल्याला वाटतं नाही हे माझ्यासाठी योग्य नव्हतं, दुसरं चांगलं आहे, तिथे मी सुखात राहील, तिथे मी आनंदात राहील, हे काल्पनिक जीवन आहे म्हटले समर्थ. भोग हे भोगूनच संपवावे लागतात. कुठे जरी गेलं तर भोग हे कमी होत नाहीत, ते संपवावेच लागतात असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की खुश राहण्यासाठी जास्त खर्च लागत नाही, तर आपण खुश आहोत हे इतरांना लोकांना दाखवण्यासाठी जास्त खर्च येतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की हल्ली जगण्यापेक्षा दिखावा जास्त झाला आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की लग्न ब्रँडेड करण्यापेक्षा वस्तू ब्रँडेड आणण्यापेक्षा वस्तू ब्रँडेड खरेदी करण्यापेक्षा आपला स्वभाव आणि आपले सत्कर्म हे ब्रँडेड करा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.